उपमुख्यमंत्री अजित पवारांचे सख्खे बंधू श्रीनिवास पवार यांनीही त्यांच्यावर टीका केली आहे. जी पदं मिळाली ती शरद पवारांमुळेच. वयस्क माणसाची किंमत करत नाही. काटेवाडीत ग्रामस्थांसमोर त्यांनी या भावना व्यक्त केल्यात.
मोठ्या प्रमाणावर आर्थिक बदल घडतील आणि रोजगार निर्माण होईल.
शरद पवारांनी काय केलं हा प्रश्नच चुकीचा आहे.
परवा देखील नमो स्वरोजगार मेळाव्यामध्ये अनेक मुलामुलींना 10,000च्या पेक्षा जास्त रोजगार निर्माण झाले.
श्रीनिवास पवार हे अजित पवार यांचे सख्खे भाऊ आहेत आणि त्यांनीच आता अजित पवारांवर टीका केली आहे.
साहेबांचं वय आता 83 झाल्यामुळं त्यांना सोडणं हे मला पटलं नाही, कारण माझे काही मित्र पण म्हणाले की आता इथून पुढची दादांची वर्षे आहेत, साहेबांची काही नाही. तो विचारच मला अतिशय वेदना देऊन गेला की आपण वयस्कर झालेल्या माणसाची किंमत करत नाही का, तर पुढची 10 वर्ष आपल्याला दुसऱ्या माणसाकडून लाभ मिळणार आहे. त्याच्यासारखा नालायक माणूस नाही असं माझं वैयक्तिक म्हणणं आहे.
अमृत नोनी Artho Plus, ये एक प्रूवन फॉर्मूला है. इसमें मौजूद नोनी फल के गुण और आयुर्वेदिक जड़ी बूटियां शरीर को जरूरी पोषक तत्व देने के साथ साथ हड्डियों और जोड़ों के घिसने, उनमें होने वाले सूजन और दर्द को रोकने में मदद करता है.
दर्द मुक्त जीवन के लिए अमृत नोनी Artho Plus.
जसं शर्मिलाने सांगितलं की आपली आई, आता आपण आपले वडील शेतात जातात, बांधावरून चक्कर मारतात, तुम्ही आबांना आठवत असाल पंढरनाथ आबा किंवा जुनी लोक शेतात, पण याचा अर्थ असा नाही की त्यांनी सगळं शेत आपल्याला दिलं. जमीन आपल्या नावावर केली म्हणून काही त्यांना घराबाहेर काढायचं नसतं. जे काय ज्यांना कुणाला पदं मिळाली ती साहेबांमुळे मिळाली पहिल्या दिवसापासून ते आत्तापर्यंत. आणि त्याच साहेबांना आपण म्हणायचं आता कीर्तन करा, आता घरी बसा, हे माझ्या मनाला पटण्यासारखं नाही. मी जरा वेगळा माणूस आहे, मी काय राजकारणी नाहीये, मला जे पटत नाही ते मी करत नाही.